आपण प्रार्थना करू, डोळे झाका. आपण प्रार्थना करू, डोळे झाका. हे आमच्या स्वर्गातील महान गौरवशाली सेनाधीश परमेश्वर पिते, हे बापा, आतापर्यंत तुम्ही आमचा सांभाळ केला तर बापा, हे बापा, या क्षणापर्यंत तुम्ही आम्हाला हे बापा सांभाळा ते बापा, सजीव अशा संख्येत तुम्ही आमची गणना केला ते बापा, त्याबद्दल तुमचा आभार मानते पित्या. हे बापा, खरोखर हे बापा, तुमचं महान ज्ञान हे बापा आम्हाला हे बापा समजण्यासाठी तुम्ही आम्हाला चांगली संधी दिलात, त्याबद्दल देखील तुमच्या मनापासून आभार मानते बापा. आज हे बापा आम्ही इथे एकत्र जमलो आहे बापा, हे बापा केवळ आणि केवळ तुमचे ज्ञान ऐकण्यासाठी हे बापा. जे काही हे बापा तयारी केलं आहे बापा, ते सर्व काही चांगल्या प्रकारे मी बोलण्याकरिता तुम्ही मला सहाय्य करा, मदत करा हे बापा. हे बापा, तुम्ही मला धैर्य द्या हे बापा. हे बापा, चांगल्या प्रकारे सांगण्यासाठी तुम्ही मला सहाय्य करा हे बापा. ऐकणाऱ्यांना हे बापा समजण्यासाठी तुम्ही सहाय्य करा, चांगले अंतःकरण तुम्ही त्यांना द्या. हीच विनंती धन्यता प्रभू येशूच्या नावात मागले तुम्ही ऐका, आमेन. प्रभूमध्ये सर्वांना सलाम. आज DBTH first year म्हणजेच Diploma in Bible Theology first इयरचा पहिला क्लास आहे आणि आजच्या विषयाचे नाव आहे मानवाचे जन्म कशासाठी झाले आहे. हे हे आजच्या विषयाचे नाव आहे. ते आपण आज सविस्तर पाहू, तेही बायबलद्वारे. आज आपल्याला माहीत आहे की या जगामध्ये काय चालू आहे. तर आज या जगामध्ये आपण पाहिलो तर अनेक शास्त्रज्ञांनी अनेक प्रकारचे शोध लावले आहे. अनेक प्रकारचे नवनवीन असे शोध मानवाने, शास्त्रज्ञांनी लावलेला आहे. आपण पाहत आहोत, कितीतरी संशोधन ते करत आहेत. कित्येक शास्त्रज्ञ काय करत आहेत, तर नवनवीन शोध करून, नवनवीन संशोधन करून काय करत आहेत, आपल्यासमोर अनेक अशा गोष्टी समोर आणत आहेत. आपल्याला माहीत आहे की केवळ पृथ्वीवरच्या गोष्टी आज आपल्याला माहीत झाल्या आहे का? नाही, तर केवळ पृथ्वीवरच्या नाही, तर ह्या पृथ्वीच्या बाहेरील गोष्टी, अवकाशामधील गोष्टी, या ब्रह्मांडामध्ये काय चालू आहे, या सर्व गोष्टींविषयीचे ज्ञान आज आपल्याला माहीत झाले आहे. ते देखील कोणामुळे? शास्त्रज्ञामुळे. शास्त्रज्ञांनी इतका शोध लावला आहे. आज आपल्याला माहीत आहे की समुद्राच्या अगदी खोलपर्यंत आपण जरी गेलो आणि तिथे कोणता जलचर राहत आहे, तिथे काय आहे, ह्याविषयी देखील आज आपल्याला माहीत आहे. किती प्लॅनेट्स आहेत, किती ग्रह आहेत, किती सूर्य, चंद्र, तारे, नक्षत्रे हे काय काय आहे, या सर्वांविषयी आज आपल्याला माहीत आहे. म्हणजे माणसाने, म्हणजे मानवाने इतका शोध लावला आहे. इतक्या सर्व गोष्टी माणसाने शोधलेल्या आहे. याचे संशोधन मानव करत आहे. केवळ हिस्टॉरिकलच नाही, जॉग्राफिकलच नाही, सायंटिफिक नाही, तर ह्या सृष्टीचं, ह्या जगाचं क्रिएशन कशा प्रकारे झालंय याविषयी देखील सायंटिस्टने शोध लावला आहे. म्हणजे काय, प्रत्येक गोष्टीविषयीचं त्यांना ज्ञान आहे, प्रत्येक गोष्टीविषयी त्यांनी शोध लावला आहे. परंतु जर आपण आत्म्याविषयी त्यांना विचारलो, जर आत्म्याविषयी आपण त्यांना प्रश्न केलो तर त्यांना काय करता येत नाही, त्या प्रश्नाचं उत्तर सांगता येत नाही. आत्म्याविषयीचे ज्ञान त्यांना नाही. ते महाज्ञानी असो, ते शास्त्रज्ञ असो, त्यांना काय नाही, आत्म्याविषयीचं ज्ञान नाही, स्वतःविषयीच त्यांना माहीत नाही. परंतु बायबल हे काय आहे, एकमेव असं महान ग्रंथ आहे ज्याच्याकडे प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे. जे महाज्ञानी सांगू शकत नाही, जे मोठे पंडित सांगू शकत नाही, त्या गोष्टीचं ज्ञान कोण सांगू शकतंय, तर केवळ आणि केवळ बायबल सांगू शकतंय. म्हणून प्रत्येक गोष्ट, ती आत्मिक असो, ते शारीरिक असो, आपण पहिल्यांदा कोणाला विचारायला पाहिजे, तर बायबललाच विचारायला पाहिजे. आपण बायबलद्वारेच काय करायला पाहिजे, शोध करायला पाहिजे. तर मानवाने जन्म का घेतला, मानव जन्म कशासाठी झाला, या गोष्टीचे उत्तर देखील आपल्याला कोणतं शास्त्रज्ञ सांगू शकत नाही. या प्रश्नाचं उत्तर देखील आपल्याला कोणता महाज्ञानी सांगू शकत नाही. तर याविषयी आपल्याला केवळ आणि केवळ बायबलद्वारेच कळते. बायबलच याचे उत्तर देऊ शकते, कारण हे काय आहे, आत्मिक गोष्ट आहे. मानव शरीर आणि आत्मा या दोन्हींनी बनला आहे. मग ह्यामध्ये सर्वात महत्वाचे काय आहे, आत्मा आहे. आत्मा आणि शरीर ह्यामध्ये आत्मा महत्वाचा आहे. म्हणून आपल्याला आत्म्याच्या गोष्टी माहीत असायला पाहिजे, आत्म्याच्या गोष्टी आपल्याला समजायला पाहिजे. म्हणून मानव जन्म कशासाठी झाला, का झाला, याविषयी आपण बायबलद्वारे पाहणार आहोत. परंतु मानव जन्म कशासाठी झाला हे समजण्यापूर्वी मानव जन्म कशाद्वारे झाला, कोणाद्वारे झाला हे समजणे फार महत्वाचे आहे, फार गरजेचे आहे. कारण आज आपल्याला माहित आहे, आपण जर लोकांना विचारलो की आपला जन्म कोणाद्वारे झाला, तुमचा जन्म कोणाद्वारे झाला म्हणून आपण लोकांना प्रश्न विचारलो तर लोक काय म्हणतात, मी माझ्या आईच्याद्वारे जन्मलो, माझ्या आईने मला जन्म दिला आहे, माझ्या आईने काय केलं आहे, मला जन्म दिला आहे, माझी आईच माझं काय आहे, सर्वस्व आहे, माझी आईच माझ्यासाठी माझं दैवत आहे, म्हणून अनेक लोक म्हणतात. मग जे लोक म्हणतात ते खरं आहे का जे देव म्हणतो ते खरं आहे? जे देव सांगतो तेच काय आहे, खरं आहे, सत्य आहे. म्हणून बायबल याविषयी काय सांगते पाहूया आपण. तेच मत्तयकृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय, मत्तयकृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय पहिला वचन, 1 आणि 2 वचन पाहू आपण.
येशू ख्रिस्त जो दाविदाचा पुत्र, अब्राहमाचा यांची वंशावळी.
हा, हा. हा.
अब्राहामाला इसाक हा पुत्र झाला.
हा.
इसाकाला याकोब, याकोबाला यहुदा व त्याचे भाऊ झाले.
हा. हा. हा, ह्या वचनामध्ये आपण पाहिलो तर ह्या वचनामध्ये, या अध्यायामध्येच काय दिलं आहे? प्रभू येशू ख्रिस्ताची वंशावळी सांगितली आहे. प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म कशा प्रकारे झाला आहे याविषयी इथे सांगितलं आहे. आणि यामध्ये आपण पाहिलो तर काय सांगितले आहे? अब्राहमाला इसाक झाला, इसाकाला याकोब झाला, याकोबाला यहुदा व त्याचे भाऊ झाले. म्हणजे काय तर अब्राहमाला इसाक झाला. अब्राहम कोण आहे? इसाकाचा वडील आहे, पिता आहे. इसाक काय आहे? त्याचा पुत्र आहे. म्हणजे ह्या वचनामध्ये देवाने काय सांगितलं आहे की आपला जन्म कोणाद्वारे झाला आहे? आपल्या वडिलांद्वारे झाला आहे. म्हणून इथं अब्राहमाला इसाक झाला आहे, इसाकाला याकोब झाला आहे. परंतु असे आहे का सारेला इसाक झाला, रिबकाला याकोब झाला असे दिले आहे का? नाही. कारण देवच स्वतः काय सांगत आहे की आपला जन्म कोणाद्वारे झाला आहे? आपल्या वडिलांद्वारे झाला आहे. आपण आईमध्ये येण्यापूर्वी कोणामध्ये होतो? आपल्या वडिलांमध्ये होतो. आईने केवळ 9 महिने आपल्याला तिच्या गर्भामध्ये ठेवलं आहे आणि आपल्याला शरीर दिलं आहे. परंतु आपला आत्मा कोणापासून आला आहे? आपल्या वडिलांपासून आला आहे, आपल्या वडिलांमधून आला आहे. म्हणून बायबल स्पष्ट सांगते. म्हणून ह्या वचनामध्ये अब्राहमाला इसाक झाला आहे आणि सारेला इसाक झाला असे नाही. म्हणजे आपण कोणाद्वारे आलो? आपल्या वडिलांकडून आलो. असं आपण मागे मागे गेलो, आपण आपल्या वडिलांमध्ये, आपले वडील त्यांच्या वडिलांमध्ये, त्यांचे वडील त्यांच्या वडिलांमध्ये, असं करत करत आपण मागे मागे गेलो, मागे मागे गेलो आणि आपण प्रारंभामध्ये गेलो. त्यावेळेस आपल्याला कळते की आपल्या सर्वांचा पूर्वज एकच आहे, आपल्या सर्वांचा पिता एकच आहे. म्हणून आपल्याला समजते आपल्या सर्वांना एकानेच जन्म दिला आहे, आपण सर्वजण एकाकडूनच आलो आहे म्हणून आपल्याला समजते. तेच आपण पाहूया. प्रेषितांची कृत्ये, प्रेषितांची कृत्ये याचा 17वा अध्याय, प्रेषितांची कृत्ये याचा 17वा अध्याय आणि 26वं वचन.
आणि एकापासून मनुष्यांची सर्व राष्ट्रे उत्पन्न करून त्यांनी सगळ्या भूपृष्ठभागावर राहावे असे त्यांनी केले.
हा. हा. हा.
आणि त्यांचे नेमलेले समय व त्यांच्या वस्तीच्या सीमा त्याने ठरविल्या.
हा. हा. हा, म्हणजे काय? त्याने एकापासून सर्व राष्ट्रांची निर्मिती केली. म्हणजे काय? केवळ एका माणसापासून, केवळ एकापासून, एका मानवापासून देवाने काय केले? सर्व राष्ट्रांची निर्मिती केली. आज आपण पाहत आहोत ना, किती राष्ट्रे आहेत, किती खंड आहेत, किती देश आहेत. सर्व काही कोणापासून आले म्हटले तर एकापासून आले आहे. एकापासून माणसाची सर्व
राष्ट्रे उत्पन्न करून त्यांनी सगळ्या भूपृष्ठभागावर राहावे असे त्यांनी केले.
हा. हा. हा, एकापासूनच. आणि तो एक माणूस, एक मनुष्य जो आपल्या सर्वांचा वडील आहे, जो आपल्या सर्वांचा पिता आहे, तो कोण आहे? तर तो आदाम आहे. आदामाद्वारे आपण सगळे आलो. आदामाला देवाने काय केलं आहे? निर्माण केलं आहे. आदाम काय आहे?
सर्व सर्व माणसांमध्ये, सर्व मनुष्यांमध्ये सर्वात प्रथम जो आहे तो म्हणजे आदाम आहे. आपण सगळेजण आपल्या वडिलांमधून आलो आणि आपले सगळे वडील कोणामध्ये होते? तर आदामामध्ये होते. आणि मग आदाम कुठून आला, आदाम कोणाद्वारे आला, याविषयी आपण पाहिलो तर तेच लूककृत शुभवर्तमान याचा तिसरा अध्याय, लूककृत शुभवर्तमान याचा तिसरा अध्याय 38वं वचन.
तो मथुशेलाचा, तो अनोखाचा, तो गारेदाचा, तो महलेलाचा, तो केनानाचा, तो अनुशाचा, तो शेताचा, तो आदामाचा, तो देवाचा पुत्र.
हा, तर आपण इथे पाहिलो तर इथे देखील कोणाविषयी आहे? तर ख्रिस्ताच्या वंशावळीविषयी आहे. प्रभू येशू ख्रिस्ताची वंशावळी सांगत असताना इथे कोणाविषयी सांगितलं आहे? तर तो अनुशाचा, तो शेताचा, तो आदामाचा, तो देवाचा पुत्र. म्हणजे काय, आदाम हा कोणाचा पुत्र आहे? तर देवाचा पुत्र आहे. म्हणून बायबल स्पष्टपणे सांगत आहे. आपल्याला माहित आहे की आदाम हा सर्वांचा पिता आहे. आपल्याला जन्म देणारा कोण आहे? आदामच आहे. आदामाद्वारे आपण सगळे आलो आहे. आणि याविषयी सायन्सने देखील शोध लावला आहे. सायन्स देखील ह्याला प्रूफ सांगतात की आपल्या सर्वांचा पिता कोण आहे? आदाम आहे. परंतु तो आदाम कोणातून आला, तो आदाम कोणाद्वारे आला, याविषयी कोणताही सायंटिस्ट, कोणताही शास्त्रज्ञ सांगू शकत नाही. परंतु याविषयी बायबलने सांगितलेले आहे आणि हेच आत्मिक ज्ञान आहे. कारण आदाम कोणाद्वारे आला हे कोणालाही माहित नाही. मग आदाम कोणाद्वारे आला म्हणून इथे सांगत आहे, तर तो आदाम
तो आदामाचा, तो देवाचा पुत्र.
म्हणजे काय, तर आदाम हा कोणाचा पुत्र आहे? तर आदाम देवाचा पुत्र आहे, देवामधून आला आहे. आपण सगळेजण आदामामध्ये होतो आणि आदाम हा कोणामध्ये होता? तर आदाम हा देवामध्ये होता. तो देवामध्ये होता आणि त्याच्याद्वारे आपण सगळेजण या पृथ्वीवर आलो. आपला जन्म कोणाद्वारे झाला? देवाद्वारे झाला. देव काय आहे? आपल्या सर्वांचा पिता आहे. जर आदामाचा पिता देव असेल तर आपल्या सर्वांचा देखील पिता कोण आहे? देवच आहे, परमेश्वर आहे. त्या पित्याने आपल्यासाठी काय केलं आहे? हे सर्व काही निर्माण केलं आहे. या सृष्टीची निर्मिती देवाने काय केली आहे? 6 दिवसात केली आहे. 6 दिवसात देवाने सृष्टीची निर्मिती केली आणि 6व्या दिवशी देवाने काय केले आहे? मानवाला निर्माण केले आहे. ते देखील कसं? तर देवाने काय केला? मातीचा पुतळा निर्माण केला, मातीचा पुतळा तयार केला आणि त्या मातीच्या पुतळ्यामध्ये स्वतःचा श्वास म्हणजे स्वतःचा आत्मा देवाने फुंकला. त्यावेळेस तो काय झाला? सजीव झाला. म्हणजे तोपर्यंत तो कसा होता? निर्जीव होता, त्याच्यामध्ये जीव नव्हते. परंतु ज्या वेळेस देवाने तिचा आत्मा आदामामध्ये घातला, त्यावेळेस तो काय झाला? जिवंत झाला. म्हणजे काय, तर आदामामध्ये कोणाचा आत्मा आहे? देवाचा आत्मा आहे. म्हणजे आदाम कोणाद्वारे आला? देवाद्वारे आला. देव त्याचा पिता आहे. देव आपल्या सर्वांचा पिता आहे. आपण देवाद्वारे आलो, आपण देवाद्वारे या जगात जन्मलो. म्हणून आपल्या जन्माविषयी जर आपल्याला माहीत करून घ्यायचं असेल तर ते देखील आपल्याला कोण सांगणार? ते देखील आपल्याला देवच सांगणार आहे. कारण देवाने हे सर्व काही निर्माण केले, त्यामागे एक उद्देश आहे, त्यामागे एक कारण आहे, त्यामागे एक विशेष कारण आहे. म्हणून देव देखील सांगत आहे. ते आपण पाहूया. नीतिसूत्रे याचा 16वा अध्याय 14 वचन. नीतिसूत्रे याचा 16वा अध्याय आणि 14 वचन.
परमेश्वराने सर्व काही विशेष उद्देशाने निर्माण केले आहे. दुर्जन देखील अरिष्टांच्या दिवसांसाठी केलेला आहे.
या वचनामध्ये स्पष्टपणे आपल्याला समजत आहे की परमेश्वराने सर्व काही एक विशेष उद्देशाने निर्माण केले आहे. म्हणजे काय, परमेश्वराने सर्व काही या पृथ्वीवर आपल्याला जे काही दिसत आहे, या ब्रह्मांडामध्ये आपल्याला जे काही दिसत आहे, ते सर्व काही देवाने एका विशेष विशेष उद्देशाने निर्माण केले आहे म्हणून देव सांगत आहे. म्हणजे काहीही देवाने उगाच असं सहज निर्माण नाही केलं, तर प्रत्येकामागे काय आहे? एक कारण आहे, एक विशेष उद्देश आहे, एक हेतू आहे. ते हेतू आपण काय करायला पाहिजे? समजून घ्यायला पाहिजे. आपल्याला माहीत आहे की देवाने काय केलं आहे? 6 दिवसात सृष्टीची रचना केली आणि 6व्या दिवशी मानवाला निर्माण केलं. म्हणजे काय, देवाने हे सर्व कशासाठी निर्माण केलं? आपल्या मुलांसाठी निर्माण केलं आहे. देवाने सर्व काही निर्माण करण्यामागे एक कारण आहे, एक हेतू आहे. मग मनुष्याला निर्माण करण्यामागे देवाचं काही हेतू नसेल का? काही कारण नसेल का? काही उद्देश नसेल का? देवाने असंच सहज मनुष्याला पाठवले आहे का? असंच जन्माला दिले आहे का? तर नाही. आपण त्याचे मुलं आहोत म्हणजे आपल्याला देखील काय आहे? एक कारण आहे. कारण आपल्यांसाठी देवाने काय केलं आहे? हे सर्व काही निर्माण केलं आहे. आपण त्याचे मुलं आहोत म्हणून आपल्यासाठी त्याने काळजीने, प्रेमाने हे सर्व काही निर्माण केलं आहे. मग आपल्यांना देव असंच का निर्माण करेल? असंच देव आपल्याला का जन्म देईल? मग आपल्या या जगात येण्यामागचा उद्देश काय आहे? आपल्या या जन्मामागचा उद्देश काय आहे? याविषयी देखील देवच आपल्याला सांगू शकतो. ते देखील पाहूया आपण. तेच इफिसकरांस पत्र याचा दुसरा अध्याय 10वा वचन. इफिसकरांस पत्र, पावलाने लिहिलेले इफिसकरांस पत्र.
आपण सत्कृत्य करावी म्हणून ख्रिस्त येशूच्या ठाई निर्माण केलेले असे आपण त्याचे हस्तकृत्य आहोत. ती सत्कृत्य आचरित आपण आपला आयुष्यक्रम चालवावा म्हणून देवाने ते पूर्वी योजून ठेवले.
इथे काय आपण पाहतो की देवाने काय केलं आहे? आपण सत्कृत्य करावी म्हणून ख्रिस्त येशूच्या ठाई निर्माण केलेले असे आपण त्याची हस्तकृती आहोत. ती सत्कृत्य आचरित आपण आपला आयुष्यक्रम चालवावा म्हणून देवाने ती पूर्वी योजून ठेवली आहे. पूर्वी योजून ठेवली आहे म्हणजे कधी? तर ह्या जगाच्या स्थापनेपूर्वी. हे जग अजून झाले नव्हते, या जगाची निर्मिती देवाने अजून केली नव्हती, हे जग अजून झाले नव्हते, तेव्हाच देवाने काय केलं आहे? योजून ठेवलं आहे. काय योजना केली आहे देवाने? की मनुष्याने काय कराव्या? सत्कृत्य करत त्याचा आयुष्यक्रम चालवावा. सत्कृत्य करावे म्हणून देवाने काय केलं आहे? पूर्वीच योजून ठेवलं आहे. सत्कृत्य करण्यासाठी देवाने काय केलं आहे? आपल्याला जन्म दिलेला आहे. आपण त्याचे मुलं आहोत. ते आपल्याला काय काम दिलेलं आहे? तर सत्कृत्य करण्यासाठी. आता सत्कृत्य म्हणजे काय? सत्कृत्य म्हणजे चांगले काम, सत्कर्मे. सत्कृत्य म्हणजे चांगले काम. आता चांगले काम म्हणजे लोकांना आपण विचारलो तर लोक काय म्हणतात? चांगले काम म्हणजे दानधर्म करणे, इतरांना मदत करणे, ज्यांना अन्न नाही, ज्यांना कपडे नाही त्यांना अन्न वाटप करणे, त्यांना कपडे देणे, ज्यांना घर नाही त्यांना मदत करणे, त्यांना घर देणे, या सर्व गोष्टी म्हणजे काय आहे? चांगले काम आहे असं लोकांना वाटतं. परंतु हे आहे का? ह्याविषयी देव सांगत आहे का? हे देखील चांगलेच काम आहे, हे वाईट काम नाही. परंतु ह्यापेक्षा देखील एक उत्तम काम आहे, ह्यापेक्षा देखील एक चांगले काम आहे. त्या चांगल्या कामाविषयी, त्या सत्कर्माविषयी देव सांगत आहे. मग ते सत्कर्म कोणतं आहे त्याविषयी प्रभू येशू ख्रिस्त स्वतः सांगत आहे. ते पाहू आपण. मार्ककृत शुभवर्तमान, मार्ककृत शुभवर्तमान याचा 16वा अध्याय 15वं वचन. मार्ककृत शुभवर्तमान याचा 16वा अध्याय 15वं वचन.
त्याने त्यास सांगितले की सर्व जगात जाऊन संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करा.
हा, म्हणजे काय? आपण ह्या वचनामध्ये पाहिलो तर या वचनाचं हेडिंगच काय आहे? येशूची अखेरची आज्ञा. म्हणजे काय? ज्या वेळेस प्रभू येशू ख्रिस्त या जगात आला, तो मेला, तो पुन्हा उठला, त्याचे पुनरुत्थान झाले आणि तो पुन्हा स्वर्गात जाणार होता, त्याचे स्वर्गारोहण होणार होते, तो स्वर्गात घेतला जाणार होता. तेव्हा लास्टला तो शिष्यांना काय करतो? एक आज्ञा सांगून जातो. तो त्यांना महत्वाचे काम सांगून जातो. आपल्याला माहित आहे, जर आपल्या जवळचा माणूस कोणीतरी आपल्या नातेवाईकातला असो किंवा कोणीही असो, जर कुठेतरी लांब परदेशात जाणार असेल, तो परदेशात बाहेर जाणार असेल आणि त्याचं पुन्हा आपल्यासोबत काही कॉन्टॅक्ट होणार नसेल, तर तो काय करणार? आपल्याला महत्वाचेच काम सांगणार ना जाताना? तो जाताना आपल्याला हेच सांगणार ना, म्हणजे काहीतरी महत्वाचे इम्पॉर्टंट कामच तो सांगणार ना. उदाहरणार्थ इथे दागिने ठेवले आहेत किंवा ह्या लॉकरमध्ये हे ठेवलं आहे, ह्या लॉकरचा पासवर्ड हे आहे, म्हणजे इम्पॉर्टंट गोष्टी, महत्वाच्या गोष्टीच तो सांगून जाणार.
त्याच प्रकारे प्रभू येशू ख्रिस्त काय करणार होता? तर तो स्वर्गात जाणार होता, स्वर्गामध्ये जाणार होता. त्याचे काम संपले होते या पृथ्वीवरचे. तो पुन्हा एकदा स्वर्गात घेतला जाणार होता. त्यावेळेस तो काय करतो? तर एक महत्वाचं काम सांगून जातो शिष्यांना. ते काय म्हणजे तुम्ही संपूर्ण सृष्टीला जाऊन सुवार्तेची घोषणा करा, सुवार्तेची घोषणा करा. हे काय आहे? काम आहे. सुवार्ता सांगणे काय आहे? काम आहे. हे सत्कर्म आहे, हे सत्कृत्य आहे, हे चांगले काम आहे, हे सगळ्यात जास्त चांगले काम आहे. काय आहे? तर सुवार्ता सांगणे. आता सुवार्ता सांगणे म्हणजे काय? तर सुवार्ता सांगणे म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताविषयीच्या गोष्टी सांगणे. प्रभू येशू ख्रिस्त मेला, तो पुरला गेला, तो पुन्हा उठविण्यात आला, तो पुन्हा तिसऱ्या दिवशी उठविला गेला. त्याच प्रकारे आपण देखील एक दिवशी उठणार आहोत. आपल्याला देखील देव काय करणार आहे? एक दिवशी उठवणार आहे. म्हणून पश्चाताप करा हे सांगणे म्हणजेच काय आहे? सुवार्ता आहे. हे सांगणे म्हणजे काय आहे? सुवार्तेचं काम आहे. या कामाविषयी प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं आहे. तो जाताना काय करतो? इम्पॉर्टंट काम सांगून जातो शिष्यांना. शिष्य म्हणजे काय? आपण देखील काय आहे? त्याचे शिष्यच आहोत. आपण देखील काय आहोत? त्याचे शिष्यच आहोत. म्हणून आपल्याला देखील प्रभू येशू ख्रिस्ताने काय सांगून गेलंय? हे काम सांगून गेलं आहे. काय करा तुम्ही? सर्व जगात जाऊन सुवार्तेची घोषणा करा. सुवार्ता सांगणे हे काय आहे? महत्वाचं काम आहे. हे काय आहे? तारण प्राप्तीचं काम आहे. कारण आपल्याला माहित आहे की हे शरीर कधी ना कधी काय होणार आहे? नाश पावणार आहे. परंतु आत्मा काय आहे? सार्वकालिक आहे. आत्म्याला काय नाही? अंत नाही. आत्मा काय आहे? अनंत आहे. म्हणून हा आत्मा काय होणार आहे? नरकात जाणार आहे. म्हणून त्याला वाचवण्याचे काम कोण करते? तर सुवार्ता करते. सुवार्ता जेव्हा आपण सांगतो तेव्हा ते काय करते? एखाद्याचे अंतःकरण बदलते. इतकं सामर्थ्य सुवार्त्यामध्ये आहे. म्हणून ज्या वेळेस सृष्टीची देवाने निर्मिती केली त्यावेळेस देवाने काय केले? तर शब्दाने या सृष्टीची रचना केली. देवाने शब्दाने तो बोलला आणि सर्व काही निर्माण झाले. म्हणजे काय? शब्दाने देवाने काय केले? सृष्टीची रचना केली. शब्द, तोच शब्द ज्या वेळेस ह्या जगात आला त्यावेळेस त्या शब्दाने देखील काय केले ते पाहू आपण. तेच मार्क शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि 38वं वचन. मार्क शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि 38वं वचन.
तेव्हा तो त्यांना म्हणाला, मला आसपासच्या गावात उपदेश करिता यावा म्हणून आपण दुसरीकडे जाऊ, कारण ह्याच उद्देशाने मी निघालो आहे.
हा, म्हणजे काय? इथं स्वतः प्रभू येशू ख्रिस्त काय करत आहे? सांगत आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने काय केलं? तर प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा या जगात आला, प्रभू येशू ख्रिस्ताने ज्यावेळेस बाप्तिस्मा घेतला, प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेस सुवार्तेसाठी तयार झाला, सुवार्ता म्हणजे सेवेसाठी तयार झाला, सेवा करण्यासाठी तो तयार झाला, त्यावेळेस तो काय म्हणतो त्याच्या शिष्यांना? तर तो म्हणाला, मला आसपासच्या गावात उपदेश करिता यावा म्हणून आपण दुसरीकडे जाऊ, कारण याच उद्देशाने मी निघालो आहे. निघालो आहे म्हणजे काय? आपण जर ह्या जगिक दृष्टीने पाहिलो, ह्या जगाच्या दृष्टिकोनाने आपण जर पाहिलो तर निघालो म्हणजेच काय, तर जन्मलो, जन्म घेतलो. प्रभू येशू ख्रिस्त स्वतः सांगत आहे की मी कशासाठी आलो आहे, मी कशासाठी जन्मलो आहे, तर उपदेश करण्यासाठी, उपदेश करण्यासाठी, वचन सांगण्यासाठी. तो देखील ज्यावेळेस या पृथ्वीवर आला त्यावेळेस, ज्यावेळेस त्याचा जन्म या पृथ्वीवर झाला त्यावेळेस त्याचं देखील मुख्य काम, मेन काम काय होतं तर उपदेश करणे. म्हणून तो उपदेश करण्यासाठी निघाला. त्याने चिन्ह चमत्कार देखील केले आहे, परंतु हे त्याचं काय काम नाही. तर महत्वाचं काम काय होतं? उपदेश करणे. कारण उपदेश केल्यावरती एखादा माणूस काय होतो? बदलतो. सुवार्तेमध्ये काय आहे? सामर्थ्य आहे, बदलण्याचे सामर्थ्य आहे, एखाद्याचं अंतःकरण बदलण्याचे सामर्थ्य आहे. आपल्याला माहित आहे की अन्न, वस्त्रे हे किती काळ राहू शकतात? काही क्षणासाठी, काही दिवसांसाठी, काही तासासाठी, काही वर्षासाठी. परंतु ज्या वेळेस आपण एखाद्याला सुवार्ता सांगतो, ज्या वेळेस आपण एखाद्याला वचन सांगतो, त्यावेळेस काय करते? ते वचन एक त्याचं मन परिवर्तन करते, त्या आत्म्याला काय करते? देवाकडे घेऊन येते, त्या आत्म्याला वळवते देवाकडे. ते सामर्थ्य कोणामध्ये आहे? केवळ आणि केवळ सुवार्तेमध्ये आहे. म्हणून तेच काम देवाने केलं, तेच काम प्रभू येशू ख्रिस्ताने केलं आणि तेच काम करण्यासाठी आपल्याला देखील सांगितलं आहे. सुवार्तेचं काम, हे काम आपण करायला पाहिजे. हे काय आहे? तारण प्राप्तीचं काम आहे. मग ह्या कामामध्ये आपण आहो का? हे काम आपण करत आहे का? आपण ह्या कामामध्ये अधिक आहे का? याविषयी आपणच आपले परीक्षण केले पाहिजे. कारण ज्या उद्देशाने देवाने आपल्याला जन्म दिला आहे, आपल्या सर्वांचा पिता जो देव आहे त्याच्यापासून आपण आलो आहोत आणि त्या देवाने जे काम आपल्यासाठी निवडले आहे, ज्या कामासाठी आपल्याला ह्या पृथ्वीवर जन्म दिला आहे, जर ते काम आपण नाही केलो तर देव काय करणार आहे? आपल्याला काय करणार आहे? शिक्षा देणार आहे. ते देखील कसली शिक्षा? त्या अग्नीची शिक्षा. त्या अग्नीमध्ये देव आपल्याला टाकणार आहे. मग त्या अग्नीमध्ये जर आपल्याला जायचं नसेल तर आपण काय करायला पाहिजे? नेहमी सुवार्तेच्या कामात राहायला पाहिजे. मग ते काम आपण करत आहोत का याचे परीक्षण स्वतः आपण आपले करायला पाहिजे. तसे करण्यासाठी देव आपल्याला सहाय्य करेल. आमेन.